नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सिंजेंटाचे Pgr म्हणजेच Plant growth regulator याविषयी सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत आणि याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, Isabion या नावाने ओळखले जाणारे सिंजेंटा कंपनीचे एक प्रचलित असे टॉनिक आहे, जे की आपण फवारणीमध्ये घेतल्याच्या नंतर आपल्याला चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम आपण Isabion या टॉनिकमध्ये कोणकोणते केमिकल कॉम्पोजिशन आहे तर त्याविषयी सविस्तर चर्चा करू. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये असलेले पहिले केमिकल आहे अमिनो ॲसिड 7.9%. त्यानंतर जे दुसरे केमिकल कॉम्पोजिशन आहे फार्माकोलॉजिकल ऑर्गॅनिक 57.1% आणि तिसरे जे आहे तर ते आहे EN total 8.7%. तर हे आहे Isabion टॉनिकमध्ये असलेले केमिकल कॉम्पोजिशन, ज्याचा आपल्याला सर्वात चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण बघू सिंजेंटा टॉनिक हे आपल्याला मार्केटमध्ये कोणकोणत्या पॅकिंग साईजमध्ये अवेलेबल आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला मार्केटमध्ये 100 ml, 250 ml आणि 500 ml तसेच 1 लिटरच्या पॅकिंगमध्ये आपल्याला हे अवेलेबल आहे, याची आपण खरेदी करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, यानंतर आपण क्रॉप स्प्रे म्हणजेच याचा वापर आपण कोणकोणत्या पिकांवरती करू शकतो. तर सर्वात आधी कापूस, सोयाबीन, मिरची, टोमॅटो, भेंडी, तूर, कांदा, गोबी, हिरव्या पालेभाज्यांमध्ये तसेच फळवर्गीय पिकांमध्ये याची फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, याचा रिकमेंडेड डोस काय आहे तर त्याविषयी आपण आता जाणून घेऊ. तर शेतकरी बांधवांनो, 15 लिटर पाण्यामध्ये आपण याला 35 ते 40 ml घेऊन फवारणी करू शकतो. तसेच प्रति एकर 170 ते 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन सनी आपण 350 ml ते 400 ml फवारणीमध्ये घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण Isabion हे टॉनिक फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला याच्यापासून कोणकोणते फायदे झालेले दिसेल तर झाडाची योग्य वाढ होणे, नंबर 2 झाडांवर काळोखी आलेली आपल्याला दिसेल, त्यानंतर पांढऱ्या मुळांची वाढ झालेली आपल्याला दिसेल, तसेच आपल्या झाडाच्या फुटव्यामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसेल आणि फुलगळ होऊ देत नाही, हे देखील या टॉनिकचे काम आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला मार्केटमध्ये किती किमतीमध्ये अवेलेबल होईल तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला 250 mlचा जो पॅकिंग साईज आहे तर ती आपल्याला 300 रुपयापर्यंत ते 350च्या मध्ये आपल्याला मिळेल. त्यानंतर आपल्याला याचा प्रति एकर खर्च जर बघितला तर 300 ते 350 रुपये आपल्याला प्रति एकर खर्च येतो. तर शेतकरी बांधवांनो, सिंजेंटा कंपनीचे Isabion टॉनिक हे आपल्याला 1 लिटरच्या मध्ये जर बघितले तर 1100 रुपयाला आपल्याला हे मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाईल.
त्यानंतर शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच आपण Isabion टॉनिक याचे कॉम्बिनेशन कोणकोणत्या कीटकनाशकांसोबत करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण Isabion हे फवारणी करत असताना कुठल्याही कीटकनाशकासोबत, कुठल्याही बुरशीनाशकासोबत याला मिक्स करू शकतो आणि याची आपण फवारणी करू शकतो. आपल्याला फवारणी केल्याच्या नंतर चांगले रिझल्ट बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण याचा रिझल्ट टाईम बघू, म्हणजेच आपल्याला या टॉनिकचा फवारणी केल्याच्या नंतर किती दिवसापर्यंत रिझल्ट बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, Isabion हे टॉनिक आपण फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला 15 ते 20 दिवसापर्यंत याचा रिझल्ट बघायला मिळतो आणि याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळते. तर शेतकरी बांधवांनो, हे होते Isabion या टॉनिकबद्दलची संपूर्ण माहिती. आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून सनी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल कृषी डॉक्टर Sandy या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचे धन्यवाद.